सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाच्या कॉमेंट बॉक्समध्ये अनेक कॉमेंट्स असतात की तुम्ही अनाथ आश्रमाचा पत्ता का देत नाही किंवा अनाथ आश्रमातील स्थळांबाबत विचारणा करणाऱ्या कॉमेंट्स असतात. प्रत्यक्ष फोनही येतात आणि गरीब घरच्या मुलींच्या बाबतीत विचारणा करणारे फोन असतात. मित्रांनो, याबद्दलच मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. हा जो काही तीन चार मिनिटाचा विडिओ आहे तो तुम्हाला पूर्ण पाहणे आवश्यक आहे. लग्न जुळत नाहीत ही केवळ एकाची समस्या राहिलेली नाही, तर ती आता सर्व समाजाची सार्वत्रिक अशी डोकेदुखी बनलेली आहे. एकीकडे लग्न जुळत नाहीत, जुळले तर टिकत नाहीत आणि टिकली तरी त्याच्यामध्ये समाधान कमीच असतं. आज ही समस्या गावच्या बाप्यापासून तर शहरातील करोडपतीपर्यंत सर्वांना सारख्या प्रमाणामध्ये भेडसावत आहे. पण गंमत अशी की समस्या उद्भवली की आपण सर्वांनी मिळून त्यावर उपाय शोधण्याऐवजी एकमेकांना दोष देऊन मोकळं होण्याची प्रथा आपल्याकडे काही दिवसांमध्ये रूढ झालेली आहे की बऱ्याचदा आपण तो जबाबदार आहे, तिचं चुकलं, त्यानं बरोबर पाहिलं नाही, त्याचं चुकलं, असे डांगोरे पिटून आपण आपल्या समाधानाची एक पातळ चादर आपल्यावर ओढत असतो. यात नातेसंबंध वाचवण्याचा प्रयत्न, संवादाचा सेतू बांधणे किंवा समाजामध्ये ज्या काही चांगल्या सवयी आहेत तर त्या रुजवण्याकडे कुणाचाच कल दिसत नाही. म्हणजे असं म्हणतात की बा समाज हा एकाएकी बदलत नसतो, बदलाची सुरुवात ही छोटी असते आणि मग बदलाची सुरुवात आपण कुठेतरी स्वतःपासून केली पाहिजे. आजकालच्या लग्नाचा मामला जर जुळवून देणारे किंवा जे मध्यस्थ आहेत तर त्या मध्यस्थाला आपण कुठेतरी बाजूला फेकून दिलेला आहे आणि मग त्याला आपला जो काही पारंपरिक पद्धतीचा जो काही मध्यस्थ होता तर त्या मध्यस्थाला बाजूला फेकल्याच्या नंतर आपण लग्नात मध्यस्थाचा सत्कार करायच्या ऐवजी आपण राजकारण्यांचा सत्कार करू लागलो आणि मग मध्यस्थाला दूर लोटल्यामुळं मग आपण कुठेतरी व्हॉट्सअप ग्रुप, विवाह संस्थेचा आधार घेऊ लागलो आणि मग ही समस्या आता कुठल्या एका घरापुरती राहिलेली नाही. गावातल्या प्रत्येक गावात कुठेही गेलं तर तुम्हाला पाच पन्नास मुलगे असे दिसतात की ज्यांची लग्न व्हायची आहेत किंवा लग्नासाठी मुली मिळत नाहीत. बऱ्याच ठिकाणी अशाही गोष्टी घडलेल्या आहेत की लग्न जुळतात, साक्षगंध होतो, कुंकवाचा कार्यक्रम होतो आणि त्याच्यानंतर मग तिसरीकडचाच भलताच फोन येतो किंवा भलत्या संगच मुलगा किंवा मुलगी पसार होते, नऊ दो ग्यारा होते. अशाही घटना समाजामध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत. मुंबई पुण्यासारख्याच ठिकाणी लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहण्याचे प्रकार समोर येत आहेत. विवाह संस्था असतील किंवा सोशल मीडिया असेल यातून चॅटिंग, डेटिंग आणि मीटिंग असे प्रकारही समोर येत आहेत. आणि मग अशातच आपल्याला कोणीतरी चांगल्या घरची मुलगी मिळत नाही, मग कुठेतरी मुलाला वडील नसतात, वयस्कर आई असते आणि तिला वाटतं की आपल्या मुलाचे हात आपल्या नजरेसमोर पिवळे झाले पाहिजे आणि मग त्या आशेनं आकांक्षेनं आमचे व्हिडिओ पाहून कुठेतरी आम्हाला फोन करते की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, अनाथ आश्रमाचा पत्ता आम्हाला द्या किंवा गरीब घरचे एखादं स्थळ सुचवा. एक साधा सरळ विषय आहे मित्रांनो की याच्यामध्ये अनाथ आश्रमाचा जर तुम्ही विषय डोक्यामध्ये घेत असाल तर तो पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. बरेच जण आम्हाला कॉमेंट्समध्ये विचारतात की तुम्ही एवढं सांगताय मग अनाथ आश्रमाचे पत्ते का देत नाही? अनाथ आश्रमाचे पत्ते देऊनही फायदा नाही आणि कम्युनिटी गाईडलाईननुसार आणि नियमानुसार कुठल्याही अनाथ आश्रमाचे पत्ते हे डिस्प्ले करता येत नाहीत. कुणाचे मोबाईल नंबर कुणाला यूट्यूबवर किंवा व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध करता येत नाही. एवढंच काय, कुणाचा मेल I डीही प्रसिद्ध करता येत नाही. लगेच ते चॅनल सस्पेंड होतं आहे. त्याचा एक तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो आहे की या व्हिडिओला जवळपास पाच लाखाच्या वर व्ह्यू आलेले आहेत आणि सध्या ते यूट्यूबनं सस्पेंड केलेलं आहे. त्याची स्क्रीन तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. दुसरीकडे गरीब घरच्या मुली हे जरी तुम्ही विचारत असाल, अनोळखी माणसाला विचारत असाल, दलालाकडे मागणी करत असाल तर ते सुद्धा डोक्यातून काढून टाका. त्याच्यात फसवणुकीशिवाय तुमच्या पदरामध्ये काहीच पडणार नाही. अशा गोष्टींपासून आपण सावध असलं पाहिजे. कुठेही एखाद्या अनोळखी ठिकाणी जर एखादा माणूस गरीब मुलच्या मुलीसाठी पुढाकार घेईल आणि ती त्याच्या ओळखीची नसेल आणि कदाचित ती जर उद्या काही भलतं सलतं करून गेली किंवा घरातले दागिने वगैरे घेऊन पळून गेली तर तो मध्यस्थी फुकटच त्या पोलीसच्या भानगडीमध्ये अडकणार, कारण त्या मध्यस्थाला कुणीही सोडणार नाही. तर अशा परिस्थितीमध्ये रिस्क कोण घेणार हाही प्रश्न याच्यातून निर्माण होतो. तर असो, बोलण्यासारखे भरपूर विषय आहेत. तुम्हाला जर काही सूचना असतील तुमच्याकडे चांगल्या तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.